नमस्कार, मी लीना. मंडळी, जेव्हा आपल्याकडे भात उरतो त्यावेळेला आपण जनरली फोडणीचा भात करतो किंवा काही वेगळा प्रकार करायचा प्रयत्न करतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्पॅनिश राईस. तुमच्याकडे जर भात उरला असेल किंवा अगदी ताजा भात करून पण ह्याचा सुंदर स्पॅनिश राईस करता येतो. तर करायला सोपा आहे, फक्त थोडीशी पूर्वतयारी आवश्यक आहे. बघूया कसा करायचा ते. स्पॅनिश राईस करण्यासाठी भात घेतलेला आहे. इथे हा मी एक साधारण दीड वाटी चा भात घेतलेला आहे. दीड वाटी तांदूळ हे करून कुकरमध्ये भात करून घेतला आहे. त्याच्यानंतर तीन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो उभे चिरलेत. स्पॅनिश राईस करताना टोमॅटो शक्यतो लाल रंगाचेच घ्या. टोमॅटोला खूप महत्त्व आहे स्पॅनिश ह्याच्यामध्ये, कुठल्याही पदार्थामध्ये. त्याच्यानंतर इथे मी लाल मिरची आणि लसूण याची पेस्ट म्हणजे चटणी करून ठेवलेली आहे. या चटणीचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याचं त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि समजा ही नसेल तुमच्याकडे चटणी तर तुम्ही एक चार पाच लाल मिरच्या आणि एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या असं एक चमचा तेलावर थोडंसं परतून घ्या आणि त्याची पेस्ट करून घ्या, तेही चालेल. त्याच्यानंतर बटर आहे, चीज आहे, मीठ आणि भाज्या तुम्हाला हव्या त्या घेऊ शकता. इथे मी फरसबी घेतलेली आहे आणि लाल आणि पिवळी सिमला मिरची घेतली आहे. भाज्या तुम्ही पाहिजे त्या घेऊ शकता. हिरवी सिमला मिरची असेल ती पण घालू शकता. त्याच्यानंतर धणेपूड आहे, तिखट आणि हळद, थोडंसं तेल आणि बटर. याच्यावर बटर मेल्ट झालं की हा कांदा सगळा घालायचा आहे आपल्याला. कांदा थोडासा शिजवून घ्यायचा, हलका गुलाबी होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा गुलाबीसर झालाय. आता ह्याच्यामध्ये मी हे टोमॅटो घालतीये. टोमॅटो पण थोडे परतून घ्यायचे. गॅस मोठाच ठेवलेला आहे.
टोमॅटो पण खूप आपल्याला त्याचं म्हणजे असं ग्रेव्ही होईल इथपर्यंत असं शिजवायचे नाही आहे, हलके शिजले पाहिजेत इथपर्यंतच हवं आहे ते. तुम्ही बघू शकता टोमॅटो आपला थोडासा शिजलेला आहे. आता मी ही फरसबी घालतीये आणि दोन्ही सिमला मिरची. मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता गॅस बारीक केलेला आहे मी आणि आपण घालणार आहोत ही लाल मिरची आणि लसणाची पेस्ट किंवा लाल चटणी, त्याचबरोबर थोडी हळद, किंचित तिखट आणि गरम मसाला, चवीनुसार मीठ. आणि हे सगळं आता लक्षात घ्या, इथे आपल्याला भाज्या ना खूप शिजवायच्या नाहीयेत, थोड्याशा अर्ध्या कच्च्या अशा आपल्याला या सगळ्या भाज्या ठेवायच्या आहेत. मी एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे, म्हणजे त्या वाफेवर भाज्या थोड्या शिजतील. साधारण एक दोन मिनिटं झालेली आहेत. आपल्या भाज्या पण अशा अर्ध्या कच्च्या शिजले गेल्यात, पूर्ण शिजवायच्याच नाही आहेत आपल्याला. आता या स्टेजला मी हा आपला भात घालते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर या स्टेजला तुम्ही थोडीशी काळी मिरी पूड आणि चिली फ्लेक्स पण घालू शकता.
आणि आता आपली सगळ्यात शेवटची स्टेज, एकच स्टेप आहे आता, ती म्हणजे चीजचे क्यूब्स. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि भरपूर चीज घालायचं आहे वरून. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, पण त्याच्या आधी मी इथे एक तवा ठेवणार आहे आणि त्याच्यावर ही कढई ठेवते आणि झाकून ठेवायचं आहे. चीज पूर्णपणे मेल्ट झालं पाहिजे आणि ते मेल्ट झालं की मग आपला स्पॅनिश राईस तयार आहे. तवा याच्यासाठी ठेवलेला आहे की खालून भात लागू नये. आता काही काही वेळेला कढई पातळ असते किंवा जळण्याची शक्यता असते, गॅस लहान मोठा होतो. गॅस बारीकच ठेवायचा आहे हे लक्षात ठेवा, मंद गॅसवरच हे व्हायला पाहिजे. तर खालून लागू नये यासाठी मी खाली तवा ठेवलेला आहे. बघूया आपलं चीज मेल्ट झालंय का. येस, तुम्ही बघू शकता चीज छान मेल्ट झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि आता आपण हे सर्व करून घेऊ. तुम्ही बघू शकता खाली अजिबात आपला भात लागलेला नाहीये. आपण तवा ठेवला होता त्याचा हा फायदा. तर इथे आता आपलं स्पॅनिश राईस तयार आहे. वरून थोडेसे चिली फ्लेक्स घालतीये मी. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असतील तर घाला, नाही घातले तरी चालेल. आणि थोडंसं मिक्स हर्ब्स घालतीये, हे देखील ऑप्शनल आहे. शिळ्या भातापासून मस्त आपला स्पॅनिश राईस तयार आहे. चमचमीत स्पॅनिश राईस तयार आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.